नमस्कार मित्रांनो, करिअर मेकिंगमध्ये आपल्या सर्वांना स्वागत करून आज आपण नीटच्या फॉर्मच्या संदर्भामध्ये किंवा रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये आज विस्तृत विवेचन करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की नीटची परीक्षा 2025ची जी होणार आहे त्याचं जी काही रजिस्ट्रेशनची डेट आहे ती 7 तारखेला संपली आणि करेक्शन विंडोसुद्धा 9पासून 11 तारखेच्या संध्याकाळी संपून गेली. आज 12 मार्च 2025 या दिवशी ANALYSIS आपण करत आहे की नीट UG 2025साठी किती लोकांनी फॉर्म भरले आणि त्यामधील किती लोक अपियर राहणार आहेत किंवा अबसेंट राहणार आहेत याचा डाटा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आहे. यानंतर कॉम्पिटिशन जे असते ते कोणत्या विद्यार्थ्यामध्ये असते, त्यानंतर गेल्या वर्षी विद्यार्थ्यांची सीटची संख्या किती होती, यावर्षी किती चालू झालेले आहेत किंबहुना होण्याची शक्यता आहे, किती विद्यार्थ्यांकडे एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन होतं याबद्दल पण अभ्यास करणार आहे आणि cut off हा कमी होणार आहे किंवा जास्त होणार आहे त्याची कारणं पण आज आपण अभ्यास करणार आहे. NTAने आपल्याला जी काही पहिल्यांदा करेक्शन विंडोची डेट संपून गेल्यानंतर NTAकडून जो काही अधिकृत डाटा आलेला आहे त्याच्यामध्ये दरम्यान 23 लाखाच्या आसपास, मग तो 22, 22, 22.5 किंवा 23.25 एवढ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा प्रकारचा डाटा लीक झालेला आहे. बऱ्याच वेळा हा जो डाटा आहे तो 100% आपण खरा धरणं काही काम नाही, म्हणजे बऱ्याच वेळा अधिकृत डाटा नाही, पण तरीसुद्धा आपण 2019मध्ये जवळपास 15,20,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि तब्बल 14,10,000 विद्यार्थी त्यावर्षी बसले होते परीक्षेला, म्हणजे 1,08,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नव्हती, अपिअरच झाले नव्हते, म्हणजे नुसते फॉर्म भरले होते. 2020मध्ये 15,97,000 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि 13,66,900 विद्यार्थी परीक्षेला बसले, म्हणजे जवळपास तब्बल 2,30,500 एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले नव्हते. परंतु नीट UG 2020ची जी प्रक्रिया आहे ती कोविडची आहे, लक्षात घ्या, म्हणजे फॉर्म मात्र 1597 भरले आणि 1366 एवढ्या जणांनी परीक्षा दिली. 2,30,000 विक्रमी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नव्हती. 2021मध्ये मात्र तीच आपल्याला 16,14,700 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आणि 15,44,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा अपियर झाली प्रत्यक्षात. 70,500 एवढे विद्यार्थी अब्सेंट राहिले होते काही कारणाने. 2022मध्ये मात्र 18,72,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, अपियर होणाऱ्यांची संख्या मात्र 17,64,000, म्हणजे 1,07,700 विद्यार्थी अब्सेंट राहिले होते. 2023मध्ये 20,87,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आणि 20,38,000 एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले, म्हणजे 48,800 एवढे विद्यार्थी परीक्षेला अब्सेंट राहिले होते. 2024चा डाटा जर आपण बघायला गेलो तर खूपच फास्ट आहे. सर्वात विक्रमी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, 24,06,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, 23,33,000 एवढ्या विक्रमी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि 72,700 विद्यार्थी अब्सेंट राहिले होते. 2025मध्ये जर रेशो पाहायला गेलं तर 23 लाखाच्या आसपास विद्यार्थी फॉर्म भरलेले आहेत. त्यामध्ये अपियर होणाऱ्यांची संख्या दरम्यान 22 लाखाच्या आसपास असेल आणि अब्सेंट राहतील ते दरम्यान 50,000पासून 1 लाखापर्यंत राहतील. कॉम्पिटिशन लेवल आपल्याला फक्त 5 लाखापर्यंत असते. टोटल सीट्स हे गेल्या वर्षी 1 लाखाच्या आसपास होते. त्यामध्ये काही प्रायव्हेट, गव्हर्नमेंट एवढे MBBSचे सीट्स संपूर्ण भारत देशामध्ये होते. त्यामध्ये जवळपास डीम्डसुद्धा काही सीट्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा डीम्डमध्ये सुद्धा खूप सारे विद्यार्थीचे सीट्स आहेत. ते सर्व टोटल सीट्स यावर्षी 1,10,000च्या आसपास होतील असा सर्वसाधारण अंदाज आहे. आता आपण डिस्कशन जो करणार आहे ते NEET UG 2025चा cut off कसा कमी होईल किंवा जास्त राहील. आता खूप वेळा कट ऑफवरती अफेक्ट करणारा एक जो फॅक्टर असतो तो विद्यार्थ्यांची संख्या किती अपियर झाली याच्यावरती असते. पहिला फॅक्टर असतो तो फॅक्टर जर धरून 2023-24च्या तुलनेत बघायला गेलं तर 24 लाखाच्या तुलनेत 23 लाखांनी फॉर्म भरला आहे, म्हणजे कॉम्पिटिशन लेवल थोडीशी कमी झालेली आहे. पण तरीसुद्धा ह्या एक लाखावरून आपण तिकडे काही फारसं ANALYSISवरती बघायला गेलं तर याचा कट ऑफवरती फारसा परिणाम होईल असं वाटत नाही, कारण कॉम्पिटिशन लेवल हे पहिल्या 2 ते 3 लाखामध्येच असते. त्यानंतर जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दुसरा जो फॅक्टर अफेक्ट करतो तो म्हणजे विद्यार्थ्यांची नवीन सीट्स किती कॉलेज MBBS seats आलेले आहेत. तर आत्ताच बरेचसे बातम्या येत राहतात की 2025मध्ये बऱ्यापैकी एक 10-1 हजार सीट्स म्हणजे 10% सीट्स वाढू शकतात, म्हणजे 1,10,000च्या आसपास सीट्स आपल्याला मिळणार आहेत. म्हणजे सीट्स 10% जे सीट्स वाढणार असतील तर मात्र कट ऑफ 100% कमीच येईल. आता बघा तिकडे बघायला गेलं तर 5% सीट्स कमी आलेले आहेत, म्हणजे 24 लाखाच्या ऐवजी 23 लाख फॉर्म भरले गेले आहेत आणि 23,33,000 एवढे परीक्षेला बसणारे विद्यार्थी 22 लाख बसणारे, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 लाखाच्या आसपास विद्यार्थी कमी होत असतील, म्हणजे ते 5% विद्यार्थी कमी बसलेले आहेत. आता त्या ठिकाणी कॉम्पिटिशन लेवलमध्ये विचार करायला गेलं तर आपण लगेच डायरेक्ट त्याच्यावरती ANALYSISला जरी येत नसलं तरी पण कट ऑफ हा खालीच राहील, काही अंकाने तरी खालीच येईल असंच वाटतं. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे तो सीट्स वाढलेली संख्या 10,000 एवढी सीट्स वाढणार आहे. याचा सर्व जर ANALYSISकडे गेलं तर 10% एवढे सीट्स जर वाढले तर आपल्याला जवळपास 20च्या आसपास कट ऑफ खाली येऊ शकतो. आता ऑल इंडिया कोट्याचा गेल्या वर्षीचा कट ऑफ आहे तो 645, 660, 655 असा राहिलेला आहे, तर 650च्या वरच आहे म्हणजे असा, तर तो कट ऑफ मात्र विक्रमी कमी जास्त झालेला होता. दरम्यान 610-20 एवढा कट ऑफ दरवर्षी असतो, परंतु 2024मध्ये मात्र तो 655 किंवा 51, 50च्या खाली आला नाही.
तो cut off मात्र 20 मार्कांना कमी येईल असं आपल्याला नंबर ऑफ सीट्सनुसार आणि अपियर्ड विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार आपल्याला वाटत आहे. आता तिसरा जो फॅक्टर अफेक्ट करणार आहे तो पेपरची डिफिकल्टी लेवल. आता पेपरच्या डिफिकल्टी लेवलमध्ये आपण दोन प्रकार करणार आहेत, कारण गेल्या वर्षीपर्यंत म्हणजे 2021, 22, 23 आणि 24 या 4 वर्षामध्ये पेपर कसे होते की फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजी असे प्रत्येकाचे आपल्याला 50-50 प्रश्न येत होते. त्याच्यामध्ये एक ग्रुप होतं, त्यामध्ये 35 प्रश्न होते, ते कंपल्सरी होते. राहिलेल्या 15मध्ये आपल्याला 10 सोडवायचे होते. तसंच फिजिक्समध्ये, तसंच केमिस्ट्री, तसंच बॉटनी आणि झुलॉजी सगळे 200 प्रश्न होते आणि 180 प्रश्न सोडवायचे होते. आता 2021मध्ये मात्र आपल्याला जे काही हे होतं ते 180 मिनिटच होते, परंतु पुन्हा मात्र त्यांनी ती 200 मिनिट देण्यात आले, म्हणजे 3 तास 20 मिनिट एवढे आपल्याला देण्यात आले होते 2022, 23 आणि 24. आता तो पिरियड जो आहे तो 180 मिनिटाचाच ठेवला आहे, म्हणजे 3च तासाचा पेपर आहे आणि 180 प्रश्न ठेवलेत प्रत्येक विषयाचे. फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी, झुलॉजीचे 45, ह्याच्यामध्ये ग्रुप सेक्शन बी जो आहे तो रिमूव्ह केलेला आहे, म्हणजे सर्व प्रश्न कंपल्सरी झालेत. म्हणजे याचा अर्थ काय की 15मध्ये 10 सोडवायचे, तर त्यावेळेस बरोबर येणाऱ्याची संख्या शक्यतो एका पेपरमध्ये 1 ते 2 एखादा दुसरा प्रश्न जास्त येण्याची शक्यता, म्हणजे टोटल जर चारही विषयामध्ये म्हणलं तर 4 तरी प्रश्न आपल्याला बरोबर येण्याची पॉसिबिलिटी वाढत होती. त्यामुळे 20 मार्कांना कट ऑफ तिकडे कमी होईल. गेल्या वर्षीचा पेपर एकदम इझी लेवलला होता आणि खूप वेळा काही गडबड झाली असं NTAवरती पण ताशेरे ओढण्यात आले. ती प्रकरण अगदी विक्रमीरित्या ऐतिहासिकरित्या अगदी सुप्रीम कोर्टमध्ये गेलं होतं आणि त्याच्या हिअरिंगच्या सुद्धा प्रक्रिया आपण गेल्या वर्षी सर्वांना सांगत आलो होतो. ह्या सर्वांच्या टॉपिकवर जर विचार करायला गेलो तर पेपर ह्या वर्षी थोडासा डिफिकल्ट काढेल, त्यामुळे 30 मार्काचा तर ते 30 ते 35 मार्काचा डिफरन्स ऑल इंडिया लेवलला, म्हणजे कट ऑफचे टॉपिक जो आहे तो 620 किंवा 610 हा कट ऑफ ऑल इंडिया कोट्याचा राहील. आता महाराष्ट्राच्या कट ऑफवरती आपण पाहायला गेलं तर तो कट ऑफ गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये कट ऑफ हा अगदी 10 गव्हर्नमेंट, 10 म्हणण्यापेक्षा 12 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आले होते आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजसुद्धा एक आलं होतं. असे एकंदरीत जवळपास 1150 एवढे सीट्स वाढून आले होते, तरीसुद्धा कट ऑफ हा 625च्या खाली आला नाही गव्हर्नमेंटचा. आणि ह्या ओपन EWS आणि OBCच्या संदर्भात मी सांगतोय. वास्तविक तशाच पद्धतीनं SC ST आणि NT 1 2 3 VJ ह्याच्यामध्ये सुद्धा हा कट ऑफ जो आहे तो वरती गेलेला होता. त्यामध्ये जर बघायला गेलं तर 2024मध्ये प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ आहे तो जवळपास आपण 597पर्यंत आला होता. आता गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 625 आणि प्रायव्हेटचा cut off आहे तो 597. मग आता 2022चा, सॉरी 2023चा आपण अभ्यास करायला गेलो तर त्यावेळेस cut off कसा होता, त्यावेळेस पुन्हा cut off वाढलेला होता. गव्हर्नमेंटचा cut off जो होता तो 584 होता आणि प्रायव्हेटचा cut off हा जवळपास 534 होता. आता त्या तुलनेमध्ये बघायला गेलं तर 40-50 मार्कांनी cut off वाढला होता 2024मध्ये. 2023च्या तुलनेत 2024मध्ये cut off वाढला होता. आता 22मध्ये जर cut off पाहायला गेलं 2022मध्ये आणि 23मध्ये हा प्रकार कसा झाला बघा, 557 गव्हर्नमेंटचा cut off होता आणि प्रायव्हेटचा जो cut off होता तो 520च्या आसपास होता, 520 किंवा अशा टाईममध्ये होता. आता त्या ठिकाणी सुद्धा cut off किती वाढला बघा, दरम्यान 2022मध्ये आणि 23मध्ये कट ऑफवरती सुद्धा दरम्यान 30 ते 40 मार्काचा कट ऑफवरती परिणाम जास्त झाला होता. आता 21मध्ये सुद्धा 557 आणि 505 असा कट ऑफ राहिला होता. 2020मध्ये मात्र 520 हा प्रायव्हेटचा आणि 571 हा गव्हर्नमेंटचा cut off राहिलेला होता. 2019मध्ये मात्र तो cut off मात्र अगदीच कमी होता, तो 540, 33, 35पर्यंत गव्हर्नमेंट cut off होता आणि प्रायव्हेट मात्र 485पर्यंत 86पर्यंत होता. म्हणजे हा cut off बघा गव्हर्नमेंटचा बघा 533पासून 2019मध्ये, 2020मध्ये तो 571वर गेला गव्हर्नमेंटचा cut off. 571वरनं 2021मध्ये 557वर आला, 2022मध्ये तो 560वर किंवा 57वर आला, त्यामध्ये त्यानंतर 2023मध्ये 587वर आला, 2024मध्ये मात्र 625वरती आला. तोच जर प्रायव्हेटचा विचार करायला गेलं तर 2019मध्ये तो 486 होता, 2020मध्ये तो cut off 500पर्यंत गेला, 2021मध्ये तो 505, 2022मध्ये 2020मध्ये 520पर्यंत होता आणि 2021मध्ये मात्र 505 होता. 2022मध्ये तोच cut off आपल्याला पाहायला गेलं तर 510पर्यंत आला, दरम्यान 510पर्यंत किंवा 5पर्यंत आला होता. 2023मध्ये तोच cut off जो आहे तो 534पर्यंत राहिला आणि 2024मध्ये 596ला सुद्धा ॲडमिशन मिळालं नाही, म्हणजे 597 हा प्रायव्हेट MBBSचा cut off राहिलेला आहे. आता पण 2025मध्ये विद्यार्थ्यांची संख्या फॉर्म भरणाऱ्यांची 1 लाखानं कमी आहे, अपेअर होणाऱ्यांची सध्या सुद्धा संख्या 1 ते 1.25 लाखानं कमी राहील आणि पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी हायर साईडने राहील, विद्यार्थ्यांची संख्या वाढण्याची शक्यता जास्त आहे, त्याचबरोबर कॉम्पिटिशन लेवल थोडी कमी झाली आणि पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी वाढलेली आहे. यावरून सर्व एकंदरीत ANALYSISच्या अंतिम टप्प्यावर नेतो त्यावेळेस मात्र आपल्याला असं दिसतं की 100% cut off हा 30 ते 40 मार्कानं खाली येणार. म्हणजे जो गव्हर्नमेंटचा आहे तो cut off हा दरम्यान 625चा cut off आपण दरम्यान 585पर्यंत येईल आणि 697चा जो 597चा जो cut off private कॉलेजचा होता तो आपल्याला दरम्यान 560 किंवा 50पर्यंत येऊ शकतो. आता यामध्ये प्रायव्हेटमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये जर आपण डिफरन्स बघायला गेलं तर 2021मध्ये दरम्यान 560 आणि 505 55 मार्काचा डिफरन्स होता. 2022मध्ये तोच 50-55चा डिफरन्स राहिला. 2023मध्ये 584 आणि 524 दरम्यान 60 मार्काचा डिफरन्स राहिला. मात्र 2024मध्ये तो डिफरन्स कमी होऊन अगदी 25 मार्कावर येऊन ठेपला आहे. याचं काय कारण राहिले तर बऱ्याच पैकी जे फीज स्ट्रक्चरवरती बऱ्यापैकी प्रायव्हेटच्या आळा घातलेला होता. हॉस्टेलचं डिपॉझिट बऱ्यापैकी कॅन्सल करण्यात आलेलं होतं. 50,000पेक्षा जास्त डिपॉझिट घेता येणार नाही असा सरकारनं प्रायव्हेट कॉलेजला नियम घातला होता. त्यामुळं 2 लाख 3 लाख डिपॉझिट घेता आले नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांची ॲडमिशन घेण्याची संख्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये वाढली. त्याचबरोबर मुलींना जी काय OBC, SBC, OBC आणि EWSचे विद्यार्थी होते यांना जी 50% फीस भरावी लागत होती ती मात्र 10% फीस भरावी लागणार होती. त्यामुळं जे काही विद्यार्थी प्रायव्हेट MBBSला निम्मी फीससुद्धा भरू शकणार नसणारे EWS open आणि OBCचे कॅन्डिडेटसुद्धा इकडे ॲडमिशन घेतलं. त्यामुळं कट ऑफचा डिफरन्स हा 50-60 मार्काचा होता गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये. तोच cut off 2024मध्ये अगदी 25 मार्काचा कट ऑफवरती परिणाम आला. यावरनं एकंदरीत असं चित्र स्पष्ट आपल्यासमोर येत आहे की एकंदरीत बऱ्यापैकी हा कट ऑफ जो आहे तो कमी होणार आहे. तो 30 ते 40 मार्कांना कट ऑफ कमी होईल. त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर 550 आणि 580-85 एवढा cut off government आणि प्रायव्हेट कट ऑफचा राहील. जी कॉम्पिटिशन लेवल गेल्या वर्षी 25 विद्यार्थ्यांगणिक एकाचं ॲडमिशन होत होतं तीच यावर्षी 24 विद्यार्थ्यांगणिक एकाचं ॲडमिशन होईल, म्हणजेच कॉम्पिटिशन लेवल कमी होईल. एवढंच या निमित्तानं सांगत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.